हाय मित्रांनो, एक नंबर क्लायमेट झाला मित्रांनो. हाय मित्रांनो, आताच आम्ही आलेलो आता नर्सरीमध्ये आलेलो आहेत उशीरला. आता अमोलला झाडे घ्यायच्यात, त्याच्याबरोबर आलेले आहेत. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आजचा ब्लॉग तुम्हाला नर्सरीवरती आहे, काय काय होतं ते नक्की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर तुम्ही बघू शकता झाडे इथे किती छान झाडे आहेत, किती भारी झाडे आहेत बघू शकता मित्रांनो.
कोणती याच्यातली का?
मित्रांनो बघू शकता झाडे किती छान आहेत.
हा, किती न्यायचे?
कोणाला घ्यायचे असेल तर येऊ शकता तुम्ही.
आंबे लावत दा.
किती भारी आहेत मित्रांनो, झाडे खूप छान आहेत, बघू शकता तुम्ही किती झाडे आहेत ती. ही पण छान आहेत बघ अमोल,
हम्म?
ही पण छान आहेत.
त्यातलं माहिती पाहिजे रे, कशी कोण नेऊन लावून वगैरे.
अमोलला घ्यायचे नारळ बघू आता, नारळाचं झाड बघत आता मी. हा इकडे आहे बघ नारळ,
अरे एवढी मोठी नारळी म्हटलं तरी नेणं म्हणजे डायरेक्ट मुश्किल आहे रे.
बघू शकता नारळाची झाडा. अमोल व्ह्यू भारी आला रे, बघ इकडं जबरदस्त. मित्रांनो बघू शकता इकडे झाडे वगैरे खूप छान आहेत. अजून इकडे पण झाडे आहेत, छान आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. अमोल किती घ्यायच्यात?
बड़ा भी है ना.
ये पा, पाम का है ये?
हाँ हाँ, वो गोल्डन पाम.
कौन सा पाम?
मित्रांनो पा पामची झाडं बघू शकता तुम्ही.
ये कितने हो जाते हैं? ये
ऊंचा कितना जाता है?
नहीं
मित्रांनो बघू शकता खूप भारी झाडे आहेत एकदम. तुम्ही नक्कीच एकदा एकदा इथे व्हिजिट द्या आणि चांगली चांगली झाडं आहेत. असं पण नाही का हे एकदम भा एवढी भारी भारी झाडं आहेत ना का खूप छान भारी झाडे आहेत. इकडे आलं ना का मन प्रसन्न होते एकदम झाडे पाहून. पामची हे बघ, हा एक झाड आहे, अजून एक घेतलेलं आहे,
अच्छा वाला देखो.
घेतला आम्ही.
मौसी बरोबर.
बघू शकता मित्रांनो किती मस्त आहे.
काढू किती काढा, दोनच पाहिजे, तो नको दुसरा एक काढा.
हे बघ, हा एक घेतला, मग अजून एक आता दुसरा घेतोय आम्ही. झाडे खूप छान आहेत. हे बघ, हा एक घेतला.
आई तो एक द्या तुमच्या हातात, तो तो द्या आणि हा एक घेतो.
येऊ नको काय, येऊ नको ना.
जगतात ना व्यवस्थित?
मग गेटाच्या घराला होते, मस्त होते, मोठी होते ना अशी.
नाही
चल दादा. मित्रांनो ही दोन झाडे घेतले आम्ही, बघू शकता तुम्ही किती छान आहेत,
नाही आपल्याला
एक नंबर आहे. मित्रांनो
केली पाठवून देतो ती छोटी छोटी इंग्लिश केली.
दुसरं एक झाड बघू शकता, दोन पाम घेतले ना आमचे झाड.
चाहिए काय तुम्हाला?
हा अमोल घेतो ना, हा घ्यायचा. हे बघ, हा एक झाड घेतलेला आहे. बघू शकता नर्सरी आमची किती छान आहे. आणि इकडे हम्म बघू शकता अमोल.
हाय कोण?
मित्रांनो, तर आम्ही सकाळी पाम घेतले होते. तर पाम घेता घेता आम्हाला तिथे मोठे नारळ दिसले. तर अमोलची इच्छा होती की एक मोठा नारळ घ्यायचा आपण, तर त्यांनी पाम कॅन्सल केले आणि आमच्याकडे बाईक होती, बाईक होती म्हणून आम्ही घरी आलो. घरी आलो तर आता आम्ही आता मोठी गाडी घेऊन चालले आहेत. तुम्ही पाहू पाहू शकता अमोल सुद्धा आहे.
हाय.
आता ना मोठे नारळ घेतलेले आहेत, तेच आम्ही आता नर्सरीमध्ये चालले आहेत. तुम्हाला बघायला भेटेलच ब्लॉगमध्ये, <clears throat> तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आम्ही आता पुन्हा आलेलो आहेत नारळाचं झाड घेण्यासाठी. बघू शकता मित्रांनो, व्ह्यू किती भारी आलाय तो आणि किती नर्सरीमध्ये झाडे वगैरे बघू शकता तुम्ही. कोणाला घ्यायचे असेल तर नक्की जा. विलेज आहे चिकनपाडा, नदीजवळ ही नर्सरी आहे. सद्दाम भाऊंचे, सद्दाम भाऊ त्यांची ही नर्सरी आहे. नक्कीच मित्रांनो, खूप चांगली नर्सरी आहे इथे, पाहिजे ती झाडं आहेत, तुम्ही घेऊ शकता आणि रेट पण रिजनेबल आहे. आपलाच मित्र आहे, कमी करून देईल तुम्हाला.
उधर रखा था ना दो बड़ा
हा नारळाचं झाड घेतला आम्ही आता मोठा, बघू शकता मित्रांनो तुम्ही.
नहीं नहीं, ये नहीं देखा था. उधर था ना, तू बोला ये वाला नहीं बड़ा.
अमोल मस्त आहे. आपण एकच घेतो ना,
हाइट में हाइट में दोन्ही हो ना.
अमोल आलो ना त्याला, खूप जाम झालाय तो. किती वर्षाचा असेल तो झाड मित्रांनो? सहा वर्षाचा हा झाड आहे. अमोल हात नीट घाल, काय असेल येऊ का?
बघू शकता अमोलने खूप मेहनत घेतली आज. अमोल तू हाताने पकड. बघू शकता गाईज, खूप मेहनत आहे याच्या मागे.
खाली आपण मोठ्या घरात पत्ते को बांधना पड़ेगा क्या थोड़ा?
हा
हाँ, ये डालता बंद करून बांधना.
अमोलने नवीन खरेदी केली मित्रांनो. सावली वगैरे मस्त येणार नंतर फ्युचरमध्ये. आम्ही आणली मोठी गाडी. येऊ का अमोल, येऊ का? मित्रांनो एक छोट्या आवल्याचं झाड घेतलंय आणि केळीचं एक आणि मोठा नारळ आहे. तीन झाडे घेतल्यात. आता बाकीचे अजून पाहिजे असतील तर अमोल येईल नेक्स्ट संडेला घ्यायला. तर अमोल जायचं आता. मित्रांनो बघू शकता फायनली आम्ही आता घरी आलेले आहेत. ही तीन झाडे आणि आणली. अमोल सुद्धा आता पाणी घालतोय. ह्यो अमोल सांचा घर आहे. इथे पण आम्हाला पाम लावायचे आहेत, पण अजून झाडं आणली नाहीत ती. इथे अमोलने लावलेले आहेत आंबा वगैरे. इथे नारळ वगैरे लावायचं आमचं आणलेले आहेत आता ते.
त्या झाडाच्या मुला बघ कुठे कुठे गेलेत ना
हम्म हम्म
तोडला बघ आपण तो, त्याच्या मुल्या बघ कुठं वरपर्यंत आले डायरेक्ट.
हो का?
त्याला आधी बॅन करायला लागेल आपल्याला.
तर मित्रांनो हा ब्लॉग मी आता इथेच एंड करतोय. पुन्हा भेटतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.